कसं आहे भावांनो धप्पा? आपण गेल्या तीन चार दिवसापासून पैरा सांगत आलेलो आहे. बकासूरचा पैरा कोण असेल तर शेवटी फायनली पैरा तुम्हाला समजलेलाच आहे आणि गट क्रमांक देखील समजलेला आहे. खरं तर अक्षरच अ, डोकं एकदम हेच झालं होतं, कारण बकासूरची चिठ्ठीच निघत नव्हती. अजून एक धप्पा बसलाय तो म्हणजे घोट सर्जा आणि चिक्याच्या रूपात. तर भावांनो, घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये पलताना दिसणार आहे. तसेच बकासूरच्या दावणीतील महाराज महाराज आणि रुद्राची गाडी गट क्रमांक सत्याहत्तरमध्ये तास आठवर पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई गाड गायकवाडांचा घरचा साथ अर्जुन आणि कंदूर राजा गट क्रमांक चौऱ्याऐंशीमध्ये तास तीनवर पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, घरणिकीचा राजा घरणिकीचा राजा आणि रैना ही जोडी असणार आहे गट क्रमांक एकशे एकमध्ये तास एकवर कडेने असणार आहे घरणिकीचा राजा आणि रैना. आणि बक्या बक्याची फायनली शेवटी चिठ्ठी निघाली. सर्वजण वैतागले वैतागले, कधी चिठ्ठी निघतोय, पण हा एक धप्पाच म्हणावं लागेल. पण गेल्या गेल्या चार दिवसापासून मी एक पायरा सांगत आलेलो, पाखऱ्यासोबत असणार, तो आपला पायरा खरेखुर ठरला. बरेच आपले पैरे कन्फर्म ठरले आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. जसे मी पैरे सांगत आलो ते बरेच यूट्यूबच्या मा चॅनलवर दिसतात, पण आपण जर प्रथम सांगतोय तर बरेच नाईंटी पर्सेंट पैरे आपले खरे ठरले पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे. तर बकासूर आणि पाखऱ्या देखील सांगितला होता, तोच पायरा असणार आहे. बकासूर आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या गट क्रमांक एकशे दहामध्ये तास पाचवर, गट क्रमांक एकशे दहामध्ये तास पाचवर मधून चिठ्ठी आलेली आहे बक्या आणि पाखऱ्या. पण भावांनो, एक अ, जरा नाराजी व्यक्त व्यक्त मला, कारण की बक्याला आरामच नाही मिळणार, कारण की लगेच सेमीफायनल पुकारतील, लगेच सेमीला जाणार. म्हणजे लगातार दोन ते तीन तासामध्ये तीन फेरं होतील आपल्या बकासूरचे. जर सेमीफायनल देखील पास झाला तर तीन फेरे लगातार दोन तासाच्या मध्ये अ, होणार आहेत. त्यामुळे बकासूरला काही आराम भेटणार नाही. अ, एकशे दहा गट पळून झाला तर लगेच सेमीफायनलला खाली जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच आपलं लक्ष लागले बकासूर आणि शेवाळा याबांचा पाखऱ्या. पाखऱ्या देखील चांगलंच कमबॅक केले लगातार. मागच्या अ, दोन मैदानामध्ये, वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर केला आहे पाखऱ्याने आणि त्याच्यानंतर देखील मायणीला देखील पाखऱ्याने एक नंबर केला आहे. त्यामुळे अ, मागचे दोन मैदानं बघता बाक अ, पाखऱ्या देखील एक नंबर होतोय, म्हणून टॉपचाच पैरा आहे बकासूर आणि पाखऱ्या. कमबॅक चांगलंच होणार पुसेगाव. धन्यवाद भावांनो.